मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्य शोधक कॉम्रेड अण्णा भाऊ साठे यांच्या लेखनीतून साकार झालेली एक कथा कथेच शीर्षक आहे बिलवरी चला तर ऐकूया कथा बिलवरी सह्याद्रीनं वेढ्यात एक तळवट अंथरलं होत त्यावर वेळापूर गाव एटीत बसला होता गाव दरीपासून पासून निघालेलं शिवार डोंगराला भिडलं होत त्यात भाताची पिकं पिवळी पडली होती भाताने भरलेली तवरी सुकीची वाट पाहत होती सर्वत्र कष्टाची फुलं डोलत होती आश्विन महिना होता थंडीनं वाऱ्याचा पदर धरला होता नी ती दोघं रानात थेमान घालीत होती शेजारचा हिरवा डोंगर अधिकच हिरवा दिसत होता पण पाखरांचं मन तिथं लागत नव्हतं त्यांनी येळापूरच्या शिवारात तळ दिला होता ती सर्व किलबिलाट करीत होती सुगी जवळ आली म्हणून दूर दूरचे भिकारी त्या खोऱ्यात येत होते डवरी डोंबारी घिसाडी दरवेशी माकडवाले यांची रीग लागली होती आपापले पेटारे घेऊन सापवाले तुरेवाले वावरत होते दुपार टळून गेली होती इमानदारांचा राखण करीत होता त्याला आळस आला होता तो समोरच्या डोंगराकडे एकटक पाहत होता त्या डोंगरानं आपलं डोकं ढगात खोपसलं होत अमीनची नजर त्या डोंगरावरनं उतरत नव्हती भव्यता त्याला भुरळ घालत होती इतक्यात इमानदाराच्या माळावर डोंबाऱ्यांचा एक मोठा तांडा आला माणस गाढव डुकर कुत्री कोंबडी यांनी कालवा केला गाढवावरची ओझी उतरली आणि पाल उभी राहिली त्या ओसाड माळावर एक नवी दुनिया उतरली आम्ही एकदम भानावर आला आणि ढिंगा टाकीत माळावर गेला त्याला पाहून डोंबारी दचकले कुत्री भडकून भुंकू लागली त्यामुळे आम्ही भडकला ही, ही इमानदाराची जागा आपल्या बापाची समजून तुम्ही छावणी ठोकली याचं नाव काय आमिन सर्वांना उद्देशून सवाल केला एका पालाकडे बोट दाखवीत सर्व डोंबारी एकाच सुरात म्हणाले ते बिलवरीला इचारा अमीन दारात येताच बिलवरी बाहेर आली पान खाऊन तिच्या रेखीव ओठांना काजळी चढली होती डोळे सुंदर होते नजरेत होती तिच्या नाकात चमकणारी फुली तिच्या नजरेशी स्पर्धा करीत होती तिचा रंग गव्हासारखा होता छाती रुंद होती आणि तिचे रोज पदराड दडत नव्हते पाठीवर रुळणारे केस खाली पोटऱ्या कुरवळीत होते त्यामुळे तिच्यावर नजरच ठरत नव्हती तिनं आमिनकडे पाहिलं आमिनचे भान हरपले काय बोलावे याची त्याला भ्रांती पडली तो कावरा बावरा झाला आणि बिलवरी कुदकन हसली तिच्या भोवती डोंबाऱ्यांनी गर्दी केली होती त्यात शेंडीवाले दाढीवाले मिशा पिळून आकडे केलेले तुळतुळीत डोकीचे भुरभुरीत झिपरे लंगोटी लावलेले जख माथारे अशी कित्येक माणसं होती त्यांच्या होळक्यात बिलवरी अप्रतिम दिसत होती ती पराधीन आत्म्याला देव्यासारखी वाटली त्याच्या अतृप्त काळजात एक कळ जिवंत झाली माझं नाव बिलवरी मी आपली जमात घेऊन सुगी कराय आले आहे मी परवानगी काढली नाही परंतु या ओसाड माळाचं नशीब उघडला आज असं म्हणून ती मोहक हसली तिच्या हसण्याचा आवाज अलगुजासारखा निघाला नि आमीन भारला गेला तो फार विचार करून म्हणाला पण सरकार मी स्वतः त्यांची भेट घे तुम्ही काळजी करू नका ती पाठीवरचा पदर पुढे ओढीत म्हणाली आमीन काहीच न बोलता परतला बिलवरी वीस वर्षाची होती तिच्या तारुण्याची कमान चढत होती त्याला रूपाची जोड मिळाली होती तिच्या कंठात मधुरता पायात जादू होती कित्येकांना तिने वेड लावले होते तिचा तमाशा म्हटलं की लोक चेकाळ कित्येक तिच्यासाठी झुरणी लागले होते परंतु ती आचल होती दोनशे माणसांची ती करती होती तिच्या छायेत ती गरीब जमात जगत होती काही मातब्बर तिला वाडे बांधून द्यायला तयार होते काहींनी इनामी जमिनींची बक्षीसपत्र पत्र तयार ठेवली होती पण बिलवरी त्या मोहाला बळी पडत नव्हती ती वाऱ्याप्रमाणे त्यांच्या जवळ येऊन दूर जात होती तिला पाहून दगडासारखा अमीन वितळला होता त्याच्या डोळ्यांपुढे बिलवरी गिरक्या घेत होती बिलवरी भाग्यवान गुणवान आहे आणि आपण लाचार आहोत याची त्याला खंत वाटत होती कारण आमीन गरीब होता लहानपणीच त्याचे आईबाप मेले होते तो घन घनगंभीर होता डोळी तरतरीत होता तो पंचवीस वर्ष इमानदाराचं अन्न खात होता अंगात रेड्याचं बळ निवरात वाघाची हिम्मत घेऊन तो धन्याची सेवा करीत होता त्याला एकही तंतू नव्हता इनामदार हाच आपलं सर्वस्व समजून तो त्याच्याबरोबर सावलीसारखा हिंडत होता धनी हसला की तो हसत असे धनी चिडला की तोही चिडत असे त्या आपल्या मातब्बर मालकासाठी त्यानं कित्येक कलागती काढल्या होत्या पाच पन्नासांशी झुंज दिली होती त्यामुळे इनामदाराऐवजी आम्हीचाच गावावर दरारा बसला होता तो फार कमी बोले फारसा हसतही नसे तो आबोल बसून फक्त ऐकून घे मी गाठीला बांधून ठेवी मालक नसला की मग बोले बोलताना दूरवर पाहून हळूच बोले पण हसत बोले आम्ही एखाद्या मानसाळलेल्या वाघासारखा त्या वाड्यात वावरत असे त्याचा मालक त्या खोऱ्यात भयंकर माणूस म्हणून ओळखला जात होता त्याच्यापुढे ताट मान करून चालणे गुन्हा होता मुजरा न करणाऱ्याला क्षमा केली जात नसे त्याच्या दोन बायका दोन वाड्यात नांदत होत्या त्याचा तिसरा वाडा म्हणजे गुहाच होती तिथं सुंदर चेहरे तरुण देह यात तो जगत होता बेबंद होऊन वयाची चाळीशी दारूत बुडवीत होता नी त्या चिरेबंदी वाड्यात वाघासारखा गरजत होता सूर्य मावळतीची वाट चालत होता वाऱ्यानं दिशा बदलली होती झाडांच्या सावल्यांनी अंग टाकलं होत आमीन बिलवरीचा विचार करीत होता इनामदार मळ्यात आला त्याला पाहताच आमीन उठला माळावरची पाल पाहताच इनामदाराला राग आला तो समोर पाहत म्हणाला आमीन ही पालकणाची यांची सरकार आमीन उतरला कुणाला विचारलं त्यांनी इनामदार म्हणाला जाऊन त्यांच्या पुढाऱ्याला घेऊन ये गेला आणि बिलवरी व तिचा बाप यांना घेऊन आला बिलवरी हसतच आली तिला पाहून इनामदार चकित झाला थोड्या वेळापूर्वी आलेली चीड विरघळून तो शांत झाला परवानगी न घेता मी माळावर उतरले क्षमा करा मी सुगी करायला आले आहे सुखी संपली की आम्ही जाऊ अगदी नम्रपणे बिलवरी म्हणाली पदरात आपला देह लपेटून घेत ती पुन्हा हसली तिची ती मोह खालचाल इनामदाराच्या वरमी बोचली तिनं त्या उग्र माणसाचं अस्तित्व भुईसपाट केलं तो उदार होऊन म्हणाला काहीच हरकत नाही खुशाल रहा नाव काय तुझ माझ नाव बिलवरी माझा तमाशाही आहे ती अदबीनं म्हणाली अरे वा छान मग तमाशा कधी दाखवणार हर्ष भरीत होऊन इनामदारानं विचारलं आणि बिलवरी आपली चपळ नजर भरकन त्याच्याकडे वळवीत म्हणाली सांगाल तेव्हा नी सांगाल त्या ठिकाणी मग आजच आमच्या वाड्यात असं म्हणून स्वारी उठली आणि गावाकडे गेली बिलवरीनं अमीनला विचारलं तुमचं नाव काय माझं नाव आमिन अमीन आश्चर्यानं चकित झाल्यासारखं करीत ती म्हणाली मी तमाशाला येण्यापूर्वी तुम्ही माझ्याकडे या तुम्ही येईपर्यंत थांबेन तिच्या त्या सुंदर डोळ्यात आपुलकीचा भाव भरला होता आणि अमीनचं मन त्यात बुडून गडप झालं निम्मी रात्र झाली होती विलासराव इनामदारांचा चिरेबंदी वाढा बिलवरीच्या पायातील नुपुरांनी निनादत होता पल्लेदार आवाज वातावरणाची कत्तल करीत होता बिलवरी तलवारी तळपत होती मित्रमंडळी भान हरपली होती वाड्यात दरवाजा बंद होता वाड्याचा दरवाजा बंद होता नातिष्ट गावकरी बंद दारापुढे बसून ऐकत होते बारकी दाराच्या फटीतून आत पाहत होती इनामदाराला शिव्या देत होती तमाशा रंगात आला होता वरच्या सप्तकात एक लावणी सुरू केली मी नार असे लाजरी जरी माझ्या वेणीला गोंधा बांधा कोल्हापुरी कडव तुटताच ती झेप घेत होती निळा रेशमी पदर फराऱ्याप्रमाणे डोकीवर धरून धनुष्याच्या कमानीप्रमाणे लवत होती त्यावेळी शीड उभारलेले तारू सागरावर आरुढ व्हावे तशी ती दिसत होती दौलत मंद प्रेक्षकांच्या कडे लोट होत होता ते रुपयांच्या मुठी उधळून आपला हर्ष व्यक्त करीत होते आमीन काळवंडला होता तो कोपऱ्यात बसून बावरला होता त्याला त्याच्या ला, ला लाचारीची जाणीव झाली होती हे सर्व लोक थोर आहेत आपण मात्र गरीब आहोत आपण बिलवरीला काहीच देऊ शकत नाहीत नव्हे आपला आनंदही व्यक्त करू शकत नाहीत आपण यांचे गुलाम आहोत असं वाटून तो भुई टोकरीत होता तमाशा संपला बिलवरीनं पदरानं घाम फुसला साजाची आवराआवर केली तेव्हा इनामदार म्हणाला आमचं समाधान झालं नाही परत उद्या येन की असं म्हणून बिलवरी अमीनकडे वळून म्हणाली चला मला घरी पोहोचवा दुबळेपणाच्या जाणीवेनं खसलेला आमीन एकदम उठला पेटाऱ्यातून नाग उठावा तसा तो उभा राहिला अंगावरून गाडी गेलेल्या सर्पाप्रमाणे इमानदाराचं मन चरफडलं बिलवरीची अमीनशी सलगी त्याला आवडली नाही तो कडवट सुरात म्हणाला बिलवरी अमीन आमचा चाकर आहे इमानदाराच्या त्या शब्दांनी अमीनवर निखाऱ्याचा वर्षाव केला त्याचं हृदय विधीर्ण झालं बिलवारी पुढं मालकानं आपला मुद्दाम अपमान केला असं वाटून त्याचं मेलेलं मन एकदम उठून बसलं चाकर या शब्दानं घातलेला घाव पेलून ते सरळ झालं एखाद्या वाघाच्या वरमी बाण बसावा नी तो तसाच घेऊन त्या वाघानं गिरिकंदरात फिराव तत्व इनामदाराचा बोल उरात घेऊन आम्ही अंधारात शिरला गाव दरीला येताच बिलवरी अमिनला म्हणाली सरकारांनी तुमचा अपमान केला एवढ्या मोठ्या माणसानं असं बोलणं बरं नाही तेही एक बरच झालं दग्ध सुरात म्हणाला मी गरीब आहे मला कुणी नाही जन्मभर मी त्या वाड्यात आहे पण आज वाईट घडलं माणूस धनानं मोठा असून चालत नाही तो मनानही मोठा असावा छान ती चटकन म्हणाली तुम्ही फारच शहाणे आहात गरीबालाही मन असत हे कोणीच विसरू नाही बोलत बोलत ती दोघं पाला जवळ आली बिलवरी म्हणाली मी उद्याही वाड्यात जाणार आहे मला न्यायला तुम्हीच आलं पाहिजे मी वाट पाहिन शिवारात चुकीची हातगाई सुरू होती आमिन रोज बिलवरीकडे जाऊन बसत होता त्यांचा परिचय वाढत होता एखाद्या दिवशी आमिनला उशीर झाला की बिलवरी बावरत होती आपण त्याची वाट का पाहतो याच नवल वाटून मनातच हसत होती आमिननं यावं बोलावं हसावं असं तिला वाटत होत आणि आमिन न चुकता येत होता एके दिवशी चावडी पुढं तमाशा केला तेव्हा गावाला बरं वाटलं पण इनामदाराला राग आला कारण बिलवरी कित्येक वेळा वाड्यात येऊन गेली होती परंतु त्याचा आत्मा संतुष्ट झाला नव्हता आम्ही जाऊन बसतो असं सुभानाकडून त्याला समजलं होत त्यामुळे त्याचा मत्सर वाढला होता आमिनवर त्यांना करडी कमान धरली होती तो बेचेन होऊन बिलवरीचा विचार करीत होता तिची कला रूप जवानी सार एका दमात गिळून टाकावं असं त्याला वाटत होत बिलवरीच्या गोड वर्तनानं नि मालकाच्या कटु बोलानं आमिंच्या मनाला पीळ पडत पीळ पडत होता अपमानाच्या कानशीने त्याच्या मनावरचा दुबळा गंज घासून निघत होता तो अधिकच अबोल होऊन विचार करीत होता बिलवरीच्या मनाचा त्याला अंत लागत नव्हता तो एका घोर संघर्षात सापडला होता नी कात टाकून नाग मोकळा व्हावा तसा रिकामा होत होता एका सकाळी इनामदारानं सुबाणाला पाठवून बिलवरी बिलवरीला बोलावून घेतली आणि ती आली तेव्हा दग्द सुरात म्हणाली बोला सरकार बिलवरी तुझ्या तमाशावर मी फिदा आहे तू या वाड्यात कित्येकदा येऊन जातेस मग त्यात नवल काय सरकार बिलवरी मध्येच म्हणाली नवल आहे तर इनामदार शांतपणे म्हणाला या वाड्यात कित्येक दगड विरघळले आहेत परंतु हे तूप वितळत नाही असा चमत्कार पूर्वी कधीच घडला नव्हता मी खरं सांगू तू म्हणजे एक धुंदी आहेस मला बाई समजलं नाही हे डोळ्यांची उघडचाप जलद करी ती म्हणाली आणि तिच्या डोळ्यात रोखून पाहात इनामदार बोलू लागला तसं कस होईल आम्ही दुधाची तहान ताकावर भागवत आहोत हे डोळे हे हसरे ओठ नेहा देह आलं लक्षात ती चटकन म्हणाली मला भलतीच गळ घालू नका मुळासकट ऊस खाऊ नये त्या मुळातच ऊसाचा आत्मा असतो तो तिच्या चेहऱ्यावरचा भाव टिपून घेत म्हणाला आणि तो आत्माच आम्हाला हवा आहे त्यासाठी जी किंमत पडेल ती आम्ही आनंदानं देऊ त्याच्या त्या ते काव्यानं बिलवरी गंभीर झाली तिच्या स्वराला किंचित धार चढली कपाळावर आठी चमकून विरली पण क्षणात चेहऱ्यावर हास्य फुलवीत ती म्हणाली माझी कला मागा तिचा आत्मा मागू नका नि त्याची किंमत किमतीने विकला जाणारा आत्मा हा आत्माच नसतो म्हणू नको आपल्या स्वरातील प्रखरता सौम्य करीत इनामदार म्हणाला तुझा हा देहच कलामय आहे त्यान मला या थराला आणून ठेवला आहे तुझ्या या कलेचा उगम ज्यात आहे तेच आम्ही मागत आहोत त्यात गैर काय गैर नाही कस ती खनखनीत शब्दात म्हणाली पोईवर पाणी मिळतं म्हणून का माणसानं मेघाचीच किंमत करावी या बोलानं इनामदाराचा सारा अहंकार ढासळून गेला या एनार ही अशी हाती येणार नाही याबद्दल त्याची खात्री झाली ही तूप नसून पोलाद आहे या पोलादाला पोला निखाऱ्याच्या राशीतच लोटलं पाहिजे असा विचार करून तो एकदम हसला नि म्हणाला तू शहानी आहेस मी तुझी परीक्षा घेतली आज रात्री तमाशा करायचा आहे माझी काही मित्रमंडळी येणार आहेत तेव्हा घडीभरे तमाशाला यायचं कबूल करून बिलवरी पालात आली आमीन आला होता त्याला पाहताच तिला धीर आला काही वेळ ती बोलली नाही नंतर ती हळूच म्हणाली तुमच्या मालकाची नियत ढळली आहे मी त्याची शेज सजवावी अशी त्याची इच्छा आहे आज तो तसं बोलला तो वाडा म्हणजे वाघाची घळ आहे आमीन म्हणाला त्या घळीत तू नाचून अजून सलामत आहेस नशीबवान आहेस परंतु आता तो वाघ मला एखाद्या दिवशी गिळून टाकी ती वैतागून दबक्या स्वरात म्हणाली आणि आजच मला पुन्हा त्या वाड्यात तमाशाला जावं लागणार आहे त्यावर अमीन हसला व म्हणाला तू एकटी त्या वाड्यात जाऊ नकोस मला वाटतं आजची रात्र वैऱ्याची ठरणार ती खिन्न होऊन म्हणाली उगीच घाबरू नको मी आहे तिथं अमीन म्हणाला तेव्हा बिलवरीचा आत्मा निर्भय झाला ती रात्रीच्या तमाशाच्या तयारीला लागली परंतु येळापुरातून तिचं मन उठलं होत रात्री वाड्यात तमाशा सुरू होता मधल्या चौकात पन्नास साठ माणसं बसली होती ती सारी दारू पिऊन झिंगली होती इनामदार कावरा बावरा दिसत होता त्यामुळे बिलवरीचा काळीच ठरारलं होत ती आमिनकडं पाहत होती आमिन एका खांबाला टेकून सावध बसला होता बिलवरी तर बेचैन होती तिच्या मनाची अस्वस्थता सारखी वाढत होती अखेर तिने तमाशा संपवला आणि घुंगर सोडण्यासाठी ती बसली तशी पुढची माणसं एकदम उठली रेटारेटी वाढली आणि बाहेर जाणाऱ्यांनी बिलवरीची माणसं रेटीत बाहेर काढली आणि इनामदारानं बिलवरीला सांगितलं हे लोक दारू पिऊन पागल झाले आहेत तुथाम पण ती आमिनच्या पाठीमाग गेली आमिन उठला तसा इनामदार ओरडला सुभाण्या आमिनला बाहेर काढून दरवाजा बंद कर तसा सुभाण्या पुढे धावला आमिनं एकाच दणक्यात त्याला खाली पाडला आणि लगेच बिलवरीला घेऊन दाराकडे निघाला परंतु बाहेर गेलेले लोक पुन्हा परतले आमिन कुऱ्हाड कुऱ्हाळ ठोकली झपाट्यानं आपली वाट करून तो एका गल्लीत शिरला आमिनला ठार मारा इनामदार ओरडला आणि सर्व लोक आमिनवर तुटून पडले अंगावर येणारी माणसं मारीत मारीत तो माघ सरकत होता त्याच्या आडून बिलवरी माघ सरकत होती अरुंद गल्लीतून आमिन पाठ न फिरवता लढत होता त्याची कुऱ्हाड अंगावर येणाऱ्याच्या हाडावर टक्कर घेऊनच परत हवेत उडत होती लागोपाठ माणसं पडत होती आमिनच्या दणक्यानं त्यांची दारू उतरून त्यांना देवाची आठवण होत होती गाव दरीपर्यंत पर्यंत सर्वांचा दमच उखडून टाकला आणि बिलवरीला घेऊन तो जवळच्या डोंगरात शिरून बेपत्ता झाला आमीन मारला गेला नाही तो बिलवरीला घेऊन गेला हे ऐकून इनामदार पिसाट झाला त्यानं बंदुकीत कारतूस टाकलं दिवट्या पेटवल्या अधिक माणसं बरोबर घेतली आणि डोंबाऱ्यांची पाल वेटली सर्वत्र झडती घेतली मग बिलवरीच्या बापाला अटक केली नंतर सर्व डोंबाऱ्यांना तो म्हणाला बिलवारीनी आमीन यांना हजर करा तोपर्यंत हा माथारा वाड्यात कैद राहीन हे सांगून तो गावात आला इनामदार गावाकडे गेल्यानंतर माळ शांत झाला कुत्र्यांची दंगल हळूहळू मुखी झाली आला सारा प्रदेश उजळला दुधासारखं चांदणं वर्षू लागलं सृष्टीला रुपेरी रंगाचा मुलामा चढला नि सर्वत्र निशब्दता पसरली आमीन आणि बिलवरी डोंगरावर एका उंच जागी बसली होती बिलवरीनं हळूच बाजूला पाहिलं जवळच अमीन बसला होता लगेच तिच्या डोळ्यांपुढे गल्लीतील अमीन उभा राहिला त्याची कुऱ्हाड चपळता हिंमत सारं आठवून ती भारावली नि त्याच्याकडे सरकली नि भावनावश झाली महापूर येऊन तिने मर्यादा सोडली नि अमीनला हृदयाशी कवटाळून धरलं त्याचे हात आपल्या हातात घेऊन ती म्हणाली माझ्या पायात वीज आहे तर या हातात वीज आहे या हातांवरून जगातील सारी श्रीमंती ओवाळून टाकावी त्यावेळी तिच्या चेहऱ्यावर चांदण्या लुकलुकत होत्या त्या दिवसांपासून ती दोघ त्या डोंगरातच राहत होती रात्री पालात जाऊन मिळेल ते खाऊन परत येत होती या दरम्यान अमीनचा काया पालट झाला होता त्याच्या वटलेल्या मनाला नात्याची फांदी फुटली होती त्याला मायेचा मुघार आला होता ती सुंदर बिलवरी त्याच्यावर मायेचा वर्षाव करीत होती तिनं त्याची आप्ताची उणीव भरून काढली होती रात्रीचा भर ओसरत होता अमीन जागाच होता तो गंभीर होऊन येळापूरकडे पाहत होता बिलवरी ही जागीच होती कसला विचार करता तिने विचारले उद्याचा अमीन म्हणाला तू देवासारखी आलीस मला पदरात घेतलीस आता तू गेलीस म्हणजे मी एकटाच शिवाय आता येळापूरही मला अंतरल येळापूर अंतरल तरी मी अंतर देणार नाही बिलवरी गंभीर होऊन म्हणाली मी देवासारखे आले पण आता जाताना हा देव गाढवावर लादून घेऊन जाणार आहे असं म्हणून ती एकाएकी हसली तिच्या शब्दांनी त्याला स्वर्गात नेले नीती पुढे म्हणाली बाप वाड्यात डांबला आहे तो सुटला की आपण जाऊ तसा आम्ही उठला बिलवरीला घेऊन तळवटाला आला पालाजवळ येताच म्हणाला तो पाल मोडून गाढवावर लादून तयार बस मी बाबाला घेऊन येतो असं म्हणून तो गावाकडे चालू लागला तेव्हा बिलवरी घाबरली जरा जपून बंदूक आहे त्याच्याकडे ती ओरडली तसा आमीन थांबला तोच पुन्हा तिचे शब्द चरफडत त्याच्याकडे आले तुम्ही येईपर्यंत मी जाणार नाही आणि ते शब्द हृदयात घेऊनच आमीन वाड्यापुढे येऊन दाखल झाला त्यांना हक मारली सुबाण्या दार उघड आमिंच्या हकेनं वाडा दणांला अखेर आला शरब असं म्हणत सुभानानं दार उघडलं हे हुबला सकाळी येऊन पायदर पळ आमीन थांब आमिंच्या हक्केनं जागा झालेला इनामदार चौकटीत येऊन गुरकला तो चेव येऊन पुन्हा ओरडला बिलवरी कुठं आहे आपल्या घरात आमिन बिथळून उत्तरला नी इनामदार धावला त्यानं गपकन आमिनला मिठी मारली लगेच आमिन आपली शक्ती एकवटली अंगाला बिलगलेला इनामदार भरकन उचलून डोकीवर घेतला आणि तसाच एका खांबावर फेकला खांबावर आदळून पडलेल्या इनामदारानं कसलीच हालचाल केली नाही आमीन परत फिरला आणि त्यानं सुभानाला एकाच लाथेनं खाली पाडला तेव्हा सुभाणानं प्रसंग हेरला तो खाली पडून म्हणाला अकड्या जीव मारायची भानगड करू नग मला काम सांग बर बिलवरीचा मातारा पाटकुळी घेऊन चल आमिन त्याला काम सांगितलं आणि सुभाना तयार झाला तोच इनामदार विव्हळला सुभान्या लेका मला मारलं की आता मला काही सांगू नका सुभाना म्हणाला आधी बिलवरीचं बिराड पोचून येतो असं म्हणून त्यानं तो माथारा पाठीवर घेऊन माळ जवळ केला बापाला पाहून बिलवरीला आनंद झाला पण तो सुभानाच्या पाठीवरून आलेला पाहून ती ते हसली तिनं पाल मोडून गाढवल गाढवावर लागली होती लगेच तिनं निघण्याची सूचना केली बिलवरीचा तांडा पूर्वेकडे तोंड करून निघाला होता माणसं गाढव डुकर यांनी मार्ग भरला होता त्यांचा अस्थिर जीवन गतिमान झालं होत अमीन एका गाढवावर बसला होता आपलं पागोट कपाळावर ठेवून तो एटीत निघाला बिलवरी बसलेलं गाढव त्याच्या बाजूनं चालत होत ते आमिनकडे पाहून गालात हसत होती पूर्वेला प्रकाश जागा झाला होता तो ढगांचे कोट पाडून बिलवरीकडे येत होता ती पहाटेची दिव्य लालिमा बिलवरीच्या डोळ्यात एकरूप होत होती आणि एका गाढवावर लादलेल्या खुराड्यात कोंबडा बांग देत होता